विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. सेतू अभ्यासक्रम इयत्ता 10वी, विषय भूगोल, दिवस 17वा, कृती क्रमांक 8, अध्ययन क्षमता, भौगोलिक घटकांचे निरीक्षण करणे, अनुमान काढणे, क्षेत्र प्राकृतिक भूगोल, घटक अंतर्गत हालचाली व बाह्य प्रक्रिया या घटकावर आधारित थोडे आठवण्याचा आपण प्रयत्न करूया. त्यावर आपणाला काही प्रश्न विचारलेले आहेत. भारताच्या उत्तर भागातील पर्वताचे नाव काय आहे? भारताच्या उत्तर भागातील पर्वताचे नाव हिमालय पर्वत आहे. भारतीय महावाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? भारतीय महावाळवंट भारताच्या वायव्य दिशेला आहे. त्याचं स्थान राजस्थान या राज्यामध्ये आहे, कारण राजस्थान या राज्याचा बराचसा भाग या भारतीय महावाळवंटानं व्यापलेला आहे. पुढील प्रश्न आहे, बंगालचा उपसागर भारताच्या कोणत्या दिशेला आहे? बंगालचा उपसागर भारताच्या पूर्व दिशेला आहे. भारतातील सर्वात उंच शिखराचे नाव काय आहे? तर भारतातील सर्वात उंच शिखर K2 या नावाने ओळखले जाते. के म्हणजे काराकोरम आणि 2 याचा अर्थ जगातील दुसऱ्या क्रमांकाचं हे शिखर आहे, म्हणून त्याला K2 असे म्हणतात. जम्मू काश्मीरमध्ये काराकोरम या पर्वतरांगेमध्ये याचं स्थान आहे. पुढे आपणास एक कृती दिलेली आहे. इथे आपणास आकृती दाखवलेली आहे भूरूपांची. भूरूपे म्हणजे पर्वत, पठार, मैदान, डोंगर, टेकड्या, खिंड, दरी, बेट, समुद्रकिनारा या घटकांचा समावेश होतो, त्याला भूरूपे असे म्हणतात. या आकृतीमध्ये आपणाला हा भाग दिसतोय. त्यानंतर भारताचा प्राकृतिक नकाशा दिलेला आहे. या नकाशावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत.
प्रश्न पाहूया आपण. प्रश्न पहिला आहे, भारतातील 6000 मीटरपेक्षा जास्त उंची असलेला भाग कोणत्या दिशेस आहे? आपणाला या भारताच्या प्राकृतिक नकाशामध्ये दिसत आहे की भारतातील उत्तरेकडचा भाग हा 6000 मीटरपेक्षा जास्त आहे. नकाशामध्ये पहा. पुढील प्रश्न आहे, द्वीपकल्पावरील पूर्ववाहिनी नद्यांची नावे लिहा. द्वीपकल्पावरील पूर्ववाहिनी नद्या यामध्ये कृष्णा, कावेरी आणि गोदावरी. कृष्णा नदी ही महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर येथे उगम पावते. कावेरी ही दक्षिणेकडे कर्नाटकमधील एक प्रमुख नदी आहे. त्यानंतर गोदावरी नदी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे या नदीचं उगमस्थान आहे. महाराष्ट्रामध्ये या नदीचा बराचसा प्रवास आहे. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताची उंची कोणत्या दिशेने वाढत जाते? सह्याद्री पर्वताची उंची दक्षिण दिशेने वाढत जाते. पुढील प्रश्न आहे, उत्तरेकडील मैदानी प्रदेशाचा उतार कोणत्या दिशेला आहे? तर उत्तरेकडील मैदानी प्रदेशाचा उतार हा पूर्व दिशेला आहे. या मैदानी प्रदेशातील नद्या पूर्वेकडे वाहतात, त्यामुळे उतार हा पूर्व दिशेला आहे. प्रश्न पाचवा, पूर्व घाटातील शिखराचे नाव सांगा. तर या पूर्व घाटामध्ये महेंद्रगिरी हे शिखराचं नाव आपणाला सांगता येईल. नकाशामध्ये आपणास महेंद्रगिरी दिसत आहे. धन्यवाद.